डाळी घेऊन काय करणार, सांबार का आमटी?
आमटी पण नाही आणि सांबार पण नाही.
मग
मी करणार आहे मेतकूट. मेतकूट खा भातासोबत, गरम भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तर इथं मेतकूट करण्यासाठी मी इथं एक छोटी वाटी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. ह्या वाटीनं मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि खायचे आपले डाळे इथं घेतले. मसाल्यासाठी जिरे दोन चमचे, धणा एक मोठा चमचा किंवा छोटी अर्धी वाटी, एक छोटा चमचा हिंग, एक चमचा मेथ्या, थोडेसे लाल मिरची, चवीनुसार मीठ, थोडेसे दालचिनीचा तुकडा, लवंग आणि दोन तीन मिरे. हे तुम्ही चवीनुसार घालू शकता, तुम्हाला तिखट ते. आता आपण घेऊन घेऊ भाजून घेऊया हे छान कढईमध्ये, म्हणजे जास्त करपवायचं नाही, मस्त असं थोडासा वास होत असतो. डाळी आपल्या सगळ्या भाजून घेऊया. हे बघा, ही डाळ अशी आपली न रंग बदलता छान अशी भाजून झालेली आहे. वास छान असा त्याचा सुटलेला आहे. जास्त करपवायची नाही, करपलं ना चव त्याची वेगळी लागते, म्हणून ही डाळ आपण याच्यामध्ये काढून घेऊया भाजलेली. आता घालूया मुगाची तुरीची डाळ. ही काय डाळ मिक्स करून भाजली तरी चालते, कारण ह्याला जरा थोडासं कढई जरा कमी गार लागते. हे हरभऱ्याची डाळ जरा निबर असल्यामुळं त्याला जास्त डाळ लागतो, म्हणून पहिल्यांदा ती करून घेतली. आता मंद आचेवर ही भाजून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटात भाजून होतं. उन्हाळ्याचं खायला ना हे मेथकूट खूप छान लागतं आणि सगळ्या डाळीचं पौष्टिकता आपल्या शरीरामध्ये मिळतं. पहिले खूप लोक करायचे, माझी आजी सध्या करत होती, आम्ही नाश्त्याला भातासोबत तेच खात होतो. पण आता ना सहसा मिळत नाही, विकत्रीचं घेऊन खावं लागतं. म्हणलं चला आपण घरी बघूया करून, येतंय ना आपल्याला, काय अवघड आहे. म्हणून मी अशा डाळी घेऊन स्वच्छ पुसून डाळी म्हणलं आता करून घ्यावं मेथकूट. डाळीवर पावडर असते म्हणून सुती कपड्याने घ्यायचं पुसून. आणि मंद आचेवर ह्या डाळी सगळ्या असं न करपवता भाजून घ्यायच्या. हे पण आपल्या डाळी अशा भाजून झालेल्या आहेत. आता ही पण डाळ आपण त्यामध्ये काढून घेऊया. जास्त करपवत बसलं ना मग करपट वास येतो. हे आता आपण थंड होण्यासाठी ठेवू. ह्याच्यामध्ये आता हे डाळे टाकून घेऊया आपण. ह्या डाळ्यामुळं हे पण असं बारीक होतं जास्त ह्याच्यासोबत.
डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कुठल्या कुठल्या पण तुम्ही टाकू शकता, पण सहसा मेटकूटमध्ये तुरीची, मुगाची, हरभऱ्याची आणि डाळी असतात. हे डाळी काय भाजलेलेच फुटाणे असल्यामुळं लगेच भाजून जातात, त्याच्यामुळं हे काय जास्ती आपण हे करत बसायचं नाही, फक्त ह्याच्यातला कुरकुरीतपणा यावा म्हणून गरम करून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत धने. मी या वाटीने डाळीचं माप घेतल्यामुळे ह्याच वाटीने अर्धी वाटी धने घेतलेत. हे बघा धने असे भाजा लागले. धने पण बारीक वर आपले मंद आचेवर भाजून घ्यायचे, ते पण ह्याच्यामध्येच मिसळून घ्यायचे डाळींमध्ये. सगळं मिश्रण आपलं एक एक भाजूस तर गार होतंय. जिरे भाजूयात. ह्यामध्ये लवंग दोन, मिरे दोन तीन आणि दालचिनीचा तुकडा. जास्त करपवत नाही, थोडेसेच भाजायचं म्हणजे त्याचा वास छान येतो. मेथ्या मेथ्या मी उगा थोडासा एक छोटा चमचा घेतलाय, कारण कडवटपणामुळं मुलं खात नाहीत, त्याच्यामुळं थोडेसे घेतले, पण पौष्टिक असतात. चव त्याची छान लागते मेटकूटमध्ये. हे इथं टाकणार आहे ह्याच्यामध्ये मी चिमटभर हिंग, हिंग टाकायचा. ह्या मेथ्या टाकून घ्यायच्या. मिरच्या तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता किती पाहिजे ते. ह्याच्यात टाकून घेऊया आपण मीठ, एक मोठा चमचा, थोडासा मोठा पोळे जे आपण खातो ना ते. मिरच्या पण कोरड्यात असं आपण भाजून घेऊयात. हे आता मिश्रण आपलं थोडंसं थंड होऊ देऊया. हे मिश्रण आपलं थंड झालं ना मग मिक्सरमधनं काढून घेऊन याची बारीक पावडर बनवून घेऊ. आता मी गॅस बंद करून मिश्रण थोडंसं थंड होऊन दिलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक करून घेते. आपलं बारीक करून घेतलं ना असं त्याला चाळण करून त्याची अशी छान पावडर पाडून घ्यायची. ही बघा अशी. अजून थोडं जरा ह्याच्यावर जास्ती राहिलं ना अजून एकदा मिक्सरला काढून घ्यायचं.
बघा याच्या खाली अशी कणी कणी राहते. आणखीन एकदा फिरवायचं म्हणजे धन्याचा मसाला वगैरे याच्यामध्ये जातो. तरी थोडंच राहिले, जास्ती काय राहिलं नाही, पण जिरे वगैरे आहेत याच्यामध्ये. हे आणखीन एकदा मी असे फिरवून घेणार आहे. झालं, बारीक करून ह्याच्यामध्ये मिसळलं ना, बघा हे असं आपलं मेतकूट तयार होते. डब्यात भरून ठेवायचं, गरम भातावर वगैरे खायला खूप छान लागतं. बघा हे मेतकूट आपला तयार झालेला आहे. मस्त असं महिनाभर टिकतो. भाजलेल्या डाळी असल्यामुळे कितीही दिवस टिकतो. डब्यात भरून ठेवल्यावर थोडा थोडा घ्यायचं खायला. मग कसं करायचं, घ्यायचा गरम भात. हे बघा असं गरम भात घ्यायचा, त्याच्यावर मेतकूट टाकायचं, असं चिमटभर मेतकूट टाकायचं, तूप टाकायचं आणि खायला सुरुवात करायची. घरचं आपलं साजूक तूप टाकायचं आणि मेतकूट भात तूप खायला सुरुवात करायची. असे या तुम्ही हे मग खायला गरम गरम आणि चॅनलला सबस्क्राईब करा.